हॉस्पिटलमधून आल्यापासून रोज एक दिवस आड माझा फेरा चालूच आहे हॉस्पिटलमध्ये पट्टी चेंज करण्यासाठी. हो, ते टाके सुकेपर्यंत मला एक दिवस आड पट्टी चेंज करावी लागत होती. तिथे गेल्यानंतर हां दुखत नव्हतं, पण ते असे दाबून दाबून स्वच्छ करायचे ना, त्यामुळे थोडं दुखत होतं. त्यात मला आठ दहा दिवस, आज मला वाटतं बारा दिवस झाले मला आंघोळ नाही, फक्त अंग पुसून घ्यावं लागत होतं. आणि मी आता हळूहळू काम पण करायला लागले. भाऊजं दोन तीन दिवस होते, कारभाऱ्याने चार दिवस सुट्टी काढून घेतलेली. कारभारी रोज रात्रीचे पीठ मळून ठेवायचे. आता हे जी शाळा चालू आहे, परीक्षा चालू आहे, म्हणून मला चपात्या चार पाच का होईना चपात्या बनवाव्या लागत होत्या आणि मला ते पीठ मळता येत नव्हतं. त्याच्यापुरत्या तरी दोघांपुरत्या तरी चपाती करत होती. ते पीठ मळता येत नव्हतं, दुखायचं, म्हणजे जास्त जोर देता येत नव्हता म्हणून. भाकरी तर लांबच राहिली, आम्ही तीन चार दिवस भाकरी खाल्लीच नव्हती. आणि औषधाचा डोस एवढा हेवी आहे की मला खूप झोप येत होती, खूप डोळ्यावरची झापडच जात नव्हती. पण मी हळूहळू थोडं थोडं थांबून थांबून काम करत होती की जास्त प्रेशर येऊ नये आणि टाके दुखू नये म्हणून. झोप येते, डोकं दुखतंय, पण मी ठीक आहे. अंग चावतंय तरी पण मी ठीक आहे. टाके दुखतात आहे तरी पण मी ठीक आहे. एका हातानेच काम करते तरी पण मी ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. केस, अंग, आंघोळ नाही. काम करताना एका हातावर जास्त जोर देत होते, दुसऱ्या हातावर जोर पडला की थोडंसं दुखत होतं, कळ येत होती. पण मला ह्या सर्व गोष्टीचं काही नव्हतं. मला दहा ते बारा दिवस झाले आंघोळ आंघोळ नव्हती आणि माझं अंग चावत होतं आणि ती क्रीमचा वास, त्यामुळे ते सहन काही होत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, डोकं मी ॲडमिट व्हायच्या दिवशी धुतलेलं होतं, कारण का मला माहीत होतं माझी हालत हेच होणार होती. मागच्या वेळेला तर मला एकवीस दिवस आंघोळ नव्हती, एकवीस कुठं महिनाभर आंघोळ नव्हती. आता तर म्हटलं पटकन डोकं धुवून घ्यावं. आणि आता पिल्लू तर माझं असं वाटतं की ते मोठा आणि समजदार झालं आहे की थोडं दमवायचं पण कमी आले. आणि मेन गोष्ट आंघोळ नव्हती आणि ते किंवा गोळ्यांचा एवढा मोठा हेवी हेवी डोस आणि माझे केस एवढी विचित्र गळायला लागलेले, ती एवढी बेकार. ते केसांना बघून मला अजून जास्त टेन्शन होतं. म्हणजे माझा चेहरा, माझी स्किन, चेहरा सुजलेला वाटत होता, डोळे मोठे झालेले होते, ते केस गळत होती आणि ते एवढं कधी कधी असं रडू येत होतं आतमधून. म्हणजे मी इमोशनल, माझं कंट्रोलच राहत नव्हतं. मी रडत होती, काय करत होती मलाच माहीत नव्हती. पण हळूहळू स्वतःचं देवाची गाणी वगैरे, स्वामींचं नामस्मरण चा करता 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 दिवस कसं तरी ढकलायचे चाललेले होते. खूप बेकार माझे केस गळाले त्यावेळेला. असं वाटते असं जर चालू राहिलं तर मी नक्कीच टकली होणार आहे. आणि ही माझी खूप घाण सवय आहे. माझं जेवण करता करता थोडं जर इकडे तिकडे तेल बिल असं उडालं वगैरे तर मी पटकन ते पुसून काढते. मला ते जमतच नाही. म्हणजे आणि बोलतात ना दुष्काळात तेरावा महिना, की घरात असे मुंग्या वगैरे झालेल्या होत्या. मला डबे काढून परत एकदा स्वच्छ करावे लागले. थोडं म्हणजे न कळत आहे ना ते काम वाढतच झालं चाललेलं माझं. दोन दिवस घरात लक्ष नव्हतं, हॉस्पिटलमध्ये होते, त्यामुळे मुंग्या जरा इकडे तिकडे लागलेल्या होत्या. काहीतरी पडलं असेल कारभाऱ्यांकडून, त्यांना समजलं नसेल. ते काम वाढलेलंच होतं. कारभारी तरी बोलत होते की तू काही करू नकोस, जे फक्त कालवण भात वगैरे कर, आम्ही दोघे ॲडजस्ट करू किंवा बाहेरचं आणू. पण किती दिवस बाहेरचं आणणार, बाहेरचं खाणं पण चांगलं नाही ना. आणि जरा जरी ठसका लागला, शिंक लागली तर छातीतून एवढ्या जोरात कळ येत होती ना, थोडं थोडं थांबून थांबून. आणि त्यात ह्याची बाळेची परीक्षा चालू आहे, मग त्याला मध्ये मध्ये पडलेले प्रश्न, बोलायची इच्छा तर नव्हते पण चालत होतं त्याच्यावर. असं त्याला एवढं तरी थोडी ना समजणार आहे की काय होतंय. समजत होतं त्याला की मला त्रास होतोय, म्हणून एवढा काय त्रास दिला नाही. आणि ह्यावेळेला मी अभ्यास पण त्याचा एवढा घेतला नाही, करतोय तो स्वतःचा स्वतः. ते शिंक आलं तरी दुखणं, ते खोकला आलं तर क दुखणं, खूप कंट्रोल कंट्रोल करत होते खोकल्यावर सुद्धा. वजन उचलायचं नव्हतं, मग पायानेच लादी पुसताना टब वगैरे पायानंच ढकलायची आणि हळूहळू लादी पुसायची. ओरडत होते कारभारी नको करू, पण ते कामावरून दमून वगैरे येणार आणि करणार कधी मग ते. त्यांचे पण थकले, माझा हॉस्पिटल, त्यामुळे त्यांची पण वडाताण चिडचिड होत होती, पण ते दाखवत नव्हते, पण होत होती त्यांना. म्हणून हळूहळू म्हणजे दोन तीन वाजायचे कामाला, पण मी हळूहळू लादी वगैरे पुसत होती. त्यामुळं बरं पण वाटायचं. घर स्वच्छ असलं की मला पण बरं वाटत होतं आणि नाही हो बसू वाटत. मग बसलं की अजून डोक्यात विचारात, त्या तुमचे मेसेज, ताई हे खात जा, ते तुमचे मेसेज वाचून तर मला छान वाटतं ना, एवढं मला जो मनोबळ वाटतं ना, किती जण आहेत माझी काळजी काळजी करणारे, हे खात जा, ते खात जा, हे खाऊ नको, ते खाऊ नको, ते खूप भारी वाटत होतं. पण नशीब आज माझे टाके निघणार होते, पण ते टाके काढायची पण भीती वाटत होती. बेकार असतं टाकं काढणं पण. आता ह्याची परीक्षा होती आज, इंग्लिशचं होतं, थोडंसं रिव्हिजन चाललेलं.
And kind-hearted woman.
O
She, my mother teaches me to speak truth, obey and respect to elders.
Obey म्हणजे?
Obey म्हणजे ट्रुथ म्हणजे खरं.
आणि ओबे, ओबेची स्पेलिंग सांग.
O B E Y. Obey.
O हां.
B E.
दक्षिण छान निबंध बोलला ना, बरोबर. आज माय मदरवरती निबंध होता, नाही चुकला तो, एकदम बरोबर बोलून दाखवला. पण इंग्लिशचे शब्द जे मला पण कळत नाही ते मी गुगलवरती बघून त्याला सांगत होती. आता हो, हे कपडे घरात सुकत घातलेले आणि हो, मी घरा मी नाही कपडे धुते हाताने. मला भांडी घासले तरी दुखते, चपाती भाकरी केले तरी दुखते, म्हणून कपड्यांच्या नादाला मी तेवढे लागले नाहीत. कपडे मी तेवढे मशीनला लावते. मला मशीनला धुतलेले कपडे अजिबात आवडत नाही, पण महिना दोन महिना मला आता हे असेच काढावे लाग लागेल. आता हे पिल्लू आहे माझ्यासोबत म्हणून जरा हसत खेळत माझा टाइमपास जातो. शाळेत गेल्यानंतर थोडंसं एक दोन तास मला नाराज नाराज वाटतं, पण नंतर झोपून उठल्यानंतर तो येतो. आणि तशी पण मला औषधामुळे खूप झोप येते. मला कसा बोलतोय, मला तू व्हिडिओ कशी बनवते ते शिकव ना. मग त्याला कॅमेरा हातात धरायला शिकवलं.
हे बाळ खरंच माझं नशीब चांगलं आहे की म्हणून हे पिल्लू आहे माझ्याकडं, नाहीतर मी काय केलं असतं काय माहीत, रडून रडून येडी झाली असते मी. आता पट्टी चेंज करायची होती, पण मी अगोदरच पट्टी काढून टाकली. ते पट्टीचं चिकटपणानं मला एवढा त्रास आणि इरिटेट व्हायला लागलेलं होतं ना, म्हणून मी हळूहळू बसून काढली. तसं पण तिथं पट्टी चेंज करायला गेल्यानंतर ते मागचा पुढचा विचार नाहीत करत, डायरेक्ट असे खेचून काढतात. त्यापेक्षा मीच हॉस्पिटलमध्ये जायच्या अगोदर थोडी थोडी अशी वडून वडून काढत होते. आंघोळ तर नव्हती, फक्त पावडर म्हणून अंगाला लावत होते स्वतःला फ्रेश ठेवण्यासाठी. खरंच खूप बेकार, आंघोळ नसलं ना अर्धी चिडचिड तर बिना आंघोळीमुळेच होत होते. आणि ती औषधांच्या वासाने ह्याने त्याने असं वाटत होतं पटकन एक बादली अंगावर ओतून घ्यावी. आणि ही असाच अवतार म्हणजे मी बारा दिवस मी माझ्या अशाच अवतारात काढलेत. घराच्या बाहेर पाय पण ठेवत नव्हते, फक्त हॉस्पिटलमध्ये जाण्यापुरता माझा पाय होता. तरी कारभारी घेऊन जा, आम्ही गाडीवरूनच जात होतो. पण प्रत्येक वेळेला हॉस्पिटलमध्ये जाताना ना माझ्यासोबत स्वामी असायचे आणि आजसुद्धा स्वामी दिसले. ते नामस्मरण तर चालू आणि ते स्वामी समोर दिसले ना, एवढं भारी प्रोत्साहन वाटतं ना. आणि जेव्हा ते टाके पट्टी चेंज करतात किंवा टाके किंवा माझ्या ऑपरेशनच्या वेळेससुद्धा मी ना नामस्मरण म्हणजे मी नामस्मरणच करत होती. जेव्हा सलाईन लावायची, इंजेक्शन लावायचे, माझ्या तोंडात कायम नाव असायचं. त्यामुळे मला एक बोलतात ना वेगळी शक्ती भेटत होती. हॉस्पिटलचा पाय ठेवायचा म्हणलं ना नको वाटतं. कारभारी मला हसवायचा प्रयत्न करत होते. कसे म्हणतात ते, मी माझ्या बायकोला घाबरतो आणि बायको बघा डॉक्टरांना घाबरते. हां, असं आमचं थोडं थोडं हसणं खेळणं चालूच असतं. हॉस्पिटलमध्ये बसलं की पहिल्यांदा तो नाकात वास शिरला ना, खरंच नकोसं नकोच वाटतं. असं वाटतं पाय पण ठेवायला नको आणि इथनं पळून पळून जावं. कुठनं नशीब काढून आले मी बेकार एवढं काय माहिती. हॉस्पिटलची पायरी तेवढी सुटत नाही. सगळे रिपोर्ट आलेले होते, ते E C G, blood Beed सगळे काही काही रिपोर्ट, एक पूर्ण मोठी फाईलच तयार झालेले आहे. आतमध्ये गेलो, डॉक्टरांनी एवढं बेकार काय हालत झाली, टाके तोडताना ना टाकच तुटला नाही, त्याचे दोन तुकडे झाले आणि मग ते दोनदा ओढावे लागले आणि ते असं ना रक्त आलं. आणि मग कसं तुम्हाला सांगू, मला खूप म्हणजे खूप खूप दुखलं. मी हॉस्पिटलमधून बाहेर, मी तिथं माणसं बसली तिथं गेलीच नाही. मी बाहेर येऊन पाक हॉस्पिटलच्या बाहेर येऊन मी रडत बसले, अर्धा तास तरी रडले. ते रक्त आलं, परत ते पुसलं गेलं, परत ते औषध. मला वाटलं हॉस्पिटल ते टाके काढल्यानंतर माझं दुखणं कमी होईल, पण ते जास्तच वाढलं. त्या टाक्यांवरती स्किन आणि खपली वगैरे जमा झालेली, त्यामुळे त्याचे तुकडे झाले. आणि नको यार, बस ना, किती अजून सहन करू, नाही सहन होत आहे माझ्याकडून हे. ते टाके, ऑपरेशन, चिरफाड, काय देवा काय लावले काय माहीत. परत कारभाऱ्यांनी असंच थोडंसं मोकळी हवा भेटायसाठी थोडंसं मला लांब गाडीवरून नेलं. छान वाटलं, बरं वाटलं, थोडंसं माझं रडणं थांबलं. पण मला ते आता खूप झोप आलेली, कारण का परत एकदा पेन किलर खाल्लेली होती, ते दुखत वगैरे होतं म्हणून.
<laughs> बस झालं झालं आता मंडळी, मी ठीक आहे. आता तर माझे टाके पण तुटले, त्यामुळे आता मी व्यवस्थित आहेत. तुमचं सर्वांचं प्रेम माझ्या पाठीशी आहे. आणि परत एकदा घरी जाताना मला स्वामी दिसले, मग काय आता सर्वच ठीक होणार.